तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
परवा अ, निवडणुका लागलेल्या आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, त्या अनुषंगाने माझी एक मुलाखत झाली आणि ते मुलाखत करता करता अ, त्याच्यामधनं काही वाक्य माझ्या तोंडून गेलं. खरं म्हणजे माझं वाक्य तोंडून जाण्याचा मार्ग काही माझा स्वतःचा तर वाईट हेतू नाहीच आहे, पक्षहिताच्याच याच्यासाठी मी नेहमी बोलत आलेलो आहे. परंतु त्या बोलण्याने काल ती बातमी प्रसिद्ध झाली विकासनाम्यावर आणि माझ्या त्या वक्तव्याने कोणाचं मन दुखवलं जर असेल तर मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.